आठ महिने झाले कुणीही पैसा देत नाही. आता यांच्यावर कारवाई नाही तर काही ठोस निर्णय करावाच लागेल ना. आता परभणीवर तर ठोस निर्णय करावा लागेल.
त्यांच्या फेसबुक वॉलवरनं कधी कधी पाहायला मिळतात आणि फेसबुक वॉलवरनं फक्त हे व्हिडिओ टाकतात की आम्ही देणार आहोत, फंडचं नियोजन चालू आहे, परंतु या सगळ्या भूलतापा आहेत. हे पैसे देतील का नाही ही आज शंका.
फार घामाचा आणि कष्टाचा पैसा मी तिथं त्यांच्या बँकेत ठेवला होता, पण मागील सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून ते कसल्याही प्रकारचे उत्तर देत नाहीये.
नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दीड वर्षापासून बँकांचा गोंधळ पाहायला मिळतोय. या गोंधळामुळं अनेक ठेवीदारांचे, गोरगरीब कष्टकऱ्यांचे पैसे हे वेठीस धरल्याचे पाहायला मिळते. यामुळं गेल्या दीड वर्षापासून जे ठेवीदार आहेत ते हैराण परेशान आहेत. यामुळं आज बीडमध्ये साईराम अर्बन बँकेसमोर एक आगळं वेगळं आंदोलन केलेलं आहे आणि आपल्यासोबत ठेवीदार आहेत. काय नेमकं त्या ठेवीदारांच्या भावना आहेत त्या जाणून घेऊ. काय सांगाल, आज एक आगळं वेगळं आंदोलन केलं आहे, काय
आज सात आठ महिने झाले कुणीही पैसा देत नाही. आता यांच्यावर कारवाई नाही तर काही ठोस निर्णय करावाच लागेल ना. आता परभणीवर तर ठोस निर्णय करावा लागेल.
किती आहेत आपले पैसे, किती आहेत,
माझे दहा लाख होते, त्यांनी दोन लाख रुपये दिले, साडेआठ लाख रुपये माझे बाकी आहेत.
काय आतापर्यंत उत्तर काय आहे,
त्यांचं स्विच ऑफ आहे, फोन स्विच ऑफ आहे. आज दोन महिने झाले काही कॉन्टॅक्ट नाही, काही नाही, काही नाही.
मग कशा पद्धतीने आंदोलन केलं?
आंदोलन आज आपण हरवलं आहे. एकावन्न लाख रुपये बक्षीस ठेवलेले आहे प- परभणीवर, एकावन्न हजार. तर ते जे बी कुणी सापडून आणि त्याला एकावन्न हजार रुपये बक्षीस देऊ.
नक्कीच यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जवळपास बऱ्याच बँकांचा हा गोंधळ पाहायला मिळतो. गेल्या दीड वर्षापासून हा गोंधळ आहे. नेमकं आता काय मागणी आहे आणि आज काय आंदोलन केलं?
बीड जिल्ह्यामध्ये जवळपास सात ते आठ बँकेचा संशयाच्या भोवऱ्यामध्ये त्या अडकलेल्या आहेत आणि यामध्ये लाखो ठेवीदार बीड जिल्ह्यातील अडकलेले असून यामध्ये बहुतांश ठेवीदार वर्ग हा सर्वसामान्य आहे, कष्टकरी आहे, मोलभांडी करणारा, सेवानिवृत्त झालेले कर्मचारी यांच्या आयुष्याची जमापुंजी, त्याचबरोबर छोटे मोठे व्यापारी यांच्या ठेवी या बँकेमध्ये अडकलेल्या असून गेल्या सहा महिन्यापासून आम्ही लढा सर्वसामान्यांच्या या बॅनरखाली आमरण उपोषण, साखळी उपोषण, दणका मोर्चा, दंडुका मोर्चा, हलगी वाजव आंदोलन अशा विविध प्रकारचे आंदोलन आम्ही या ठिकाणी केले, परंतु प्रशासनाला आणि मल्टीस्टेटवाल्याला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही आहे. एक मल्टीस्टेट जर सोडली, ज्ञानराधा मल्टीस्टेट जर सोडली तर हे बाकीच्या मल्टीस्टेटचे चेअरमन अद्यापपर्यंतही राज्याच्या बाहेर फिरात राज्याच्या बाहेर फिरतात. वेगवेगळ्या प्रकारचे फोटो त्यांच्या फेसबुक वॉलवरनं कधी कधी पाहायला मिळतात आणि फेसबुक वॉलवरनं फक्त हे व्हिडिओ टाकतात की आम्ही देणार आहोत, फंडचं नियोजन चालू आहे, परंतु या सगळ्या भूलतापा आहेत. हे पैसे देतील का नाही ही आज शंका आमच्यासमोर.
किती किती ठेवी आहेत आणि किती आकडा आहे पूर्ण बीड जिल्ह्यातील ठेवीदारांना?
बीड जिल्ह्यामध्ये साईरामच्या बाबतीमध्ये एकशे पन्नास ते एकशे ऐंशी कोटीच्या ठेवी या साईराममध्ये सर्वसामान्यांच्या अडकलेल्या असून राजस्थानीच्या बाबतीमध्ये अडीचशे ते तीनशे कोटी सर्वसामान्यांच्या ठेवी या बँकेमध्ये अडकलेल्या असून सर्वसामान्य ठेवीदार हा हातबल झालेला आहे. पूर्ण नैराश्याच्या ह्याच्यामध्ये तो आपलं जीवन जगत आहे. म्हणून आज आम्ही साईरामचे चेअरमन आणि राजस्थानीचे चेअरमन, राजस्थानीचे चंदुलाल बियाणी आणि साईरामचे शाहीनाथ परभणे यांच्या फोटोचं पोस्टर त्यांच्या मुख्य शाखेच्या शाखेवरती येऊन आम्ही ठेवीदारांच्या उपस्थितीमध्ये चिटकवलं आहे आणि त्यांना जो कोणी सापडून देईल त्याला सर्व ठेवीदाराच्या वतीनं एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस आम्ही या ठिकाणी जाहीर केलं.
नक्कीच यामध्ये हजारो कोटी यामध्ये यांनी लाटले असल्याचा सगळ्यांचा आरोप होतोय, काय तुम्ही सांगणार?
मी एक व्यापारी आहे आणि व्यापारी दृष्टीने त्यांच्याकडं फार घामाचा आणि कष्टाचा पैसा मी तिथं त्यांच्या बँकेत ठेवला होता, पण मागील सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून ते कसल्याही प्रकारचे उत्तर देत नाही आहे. जेव्हा एखाद्या वेळेस त्यांच्या भावांना किंवा त्यांच्या कोणी संबंधित व्यक्तींना फोन लावला तर साहेब बोलणार आहेत, येणार आहेत, भेटणार आहे, फक्त एवढंच उत्तर भेटतं आणि पुढं काहीही कारवाई होत नाही. त्यांचे जे मॅनेजर आहेत ते सगळे इथून फरार आहेत. तर माझी प्रशासनाला हीच विनंती आहे की लवकरात लवकर अशा व्यक्तींना अटक करावा आणि आमचा जो घामाचा आणि कष्टाचा पैसा आहे तो आमच्या हातात लवकरात लवकर घेऊन द्यावा, ही मी प्रशासनाला विनंती करतो.
नक्कीच किती दिवस झाले किती दिवस झालेले यांना कुलूप, शाखांना कुलूप लागलेलं आहे आणि काय मागणी?
साधारणतः सात ते आठ महिने झालेले आहेत. कुलूप कुलूप लाव कुलूप लावून ते कुलूप लावलेलं आहे त्यांनी आणि कुठल्याही प्रकारचं त्यांची त्यां त्यांचा फोन उचलत नाही आहे ते, कुठल्याही प्रकारची साथ नाही आहे त्यांची आणि आणि ब बऱ्याच जणांचे पैसे भरपूर अडकलेले आहेत.
नक्कीच दीड वर्षापासून हा सगळा गोंधळ बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय आणि या गोंधळामुळं हजारो ठेवीदार यांचे पैसे हे वेठीस पडलेले आहेत आणि यामध्ये कोणताही बँकेचा मुख्य अधिकारी किंवा त्याशी संबंधित व्यक्ती या ठेवीदारांशी संपर्क साधत नसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळंच आज आगळं वेगळं आंदोलन या ठिकाणी करण्यात या ठेवीदारांनी विचार केलेला आहे आणि ते आंदोलन आज केलेलं पाहायला मिळतंय. पाहूयात नेमकं आता पुढं हे पैसे भेटणार की नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.